नमस्कार, बेलाचं पान ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज मित्रांनो ही बघा, ही वनस्पती आपण खूप जवळून दाखवतो आहे. ही वनस्पती आपण ओळखली असेल. खूप काटे आहेत. तर मित्रांनो, ही जी वनस्पती आहे हिला काही लोक कात बिलायत म्हणतात. काही जाग्यावर म्हणजे काही गावांमध्ये, काही खेड्यापाड्यांवरती वेगवेगळ्या नावाने तिला संबोधले गेलेले आहे. काही कातबिलायत, काही सुवर्णाक्षरी ख ह्या नावाने सुद्धा तिला ओळखलं जातं. आता ही कातबिलायत आपल्याला बघितलं तर सर्वत्र आढळते. सर्वत्र म्हणजे आपल्या गावाखेड्यात किंवा जंगलामध्ये जास्त प्रमाणात आढळते. आणि ती अशा जागेवर असते की जिथं पाणी नाही, अशा जाग्यावरती ही कातबिलायत भरपूर प्रमाणात आढळते. आणि आपण बघितलं असेल की हिच्या पूर्ण श अंगा अंगात म्हणजे जे काय आपलं पूर्ण झाड आहे, हे रोप आहे, या रोपट्यामध्ये पूर्ण काटे आहेत. परमेश्वराने ह्या अशा ज्या वनस्पती आहेत पूर्ण काट्यानं म्हणजे त्यांचं संरक्षण करण्यासाठी, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांना इतक्या प्रमाणात काटे दिले, खूप प्रमाणात काटे दिलेले. आणि मित्रांनो, असेच जे काटेची वनस्पती आहे त्या तेवढ्याच औषधी उपयोगाच्या आहे, खूप महत्त्वाच्या वनस्पती आहेत. तर चला मग आज आपण या सुवर्णाक्षरीच्या आपल्या आयुष्यात कुठल्या आजारावर कशा पद्धतीनं उपयोग केला जाऊ शकतो याची आपण माहिती घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, बेलाचं पान हा चॅनल चालू करण्याच्या पाठचा हेतू म्हणजे हा सध्याच्या युगात, धावपळीच्या युगात किंवा नवीन युगामध्ये आपण ह्या संपूर्ण वनस्पतीला विसरत चाललेलो आहे. आपल्याला ह्या वनस्पतीची ओळख व्हावी आणि आपल्याला याचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो आणि कुठल्या आजारावर केला जातो याची माहिती आपल्याला घ्या भेटावी म्हणून हा चॅनल चालू करण्यात आलेला आहे. तर चला मग आज पहिला उपयोग कसा करू शकतो या सुवर्णक्षरीचा, सत्यानाशीचा. तर पहिला म्हणजे सर्वात प्रथम ज्या लोकांना मूळव्याध आहे, मूळव्याधमध्ये याच्यासारखं औषध दुसरं नाही, मी तर म्हणतो. हे झाड जे आहे छोटंसं असताना, एवढंसं छोटं असताना जेव्हा जमिनीवर ते वर येतं त्यावेळेस काढून आणायचं आहे आणि त्याला खलमध्ये किंवा कशात तरी टाकून बारीक लुगदी तयार करायची आपल्याला आणि ती लुगदी तिची टिकिया बनवून घ्यायची, अशी गोल टिकिया बनवून घ्यायची. ज्या जागेवर मूळव्याध आहे, मग तो खुनी असो, बाधी असो या कुठलाही असो, भले त्या माणसाचे मत्स्य खाली लटकत असतील तरी त्या जाग्यावरती जर कधी आपण ह्या झाडाची लुगदी करून आणि आपण एक चांदकी म्हणतो त्याला, काही लोक लुगदी म्हणतात, आपण जर कधी करून मूळव्याध बांधतो, मूळव्याधच्या जागेवर बांधतोय तर आपण बघाल थोड्याच दिवसात पूर्ण मूळव्याध हा नष्ट होऊन जातो. इतकी ही झाडा या झाडामध्ये क्षमता आहे. आता या सुवर्णाक्षरीचा सत्यनाशीचा दुसरा उपयोग कसा आहे, ज्या माझ्या बंधूंना, बहिणींना, मुलांना डोळ्यामध्ये टीक पडलेली असते, म्हणजे फुली म्हणतो आपण त्याला, ते फुल पडलेलं असेल किंवा रात आंधळी असेल, याच्या अगोदर देखील मी आपल्याला रात आंधळ्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. आता हा पुन्हा सांगतोय, ज्यांना कोणी रात आंधळेपणा आला असेल, डोळ्यात टीक पडले असेल, डोळ्यातनं पाणी येत असेल, अशा कुठल्याही आजारावरती आपण काय करायचं आहे, हे बघा, हे सुवर्णक्षरीचं पान तोडायचं आहे आणि हे पान तोडल्यानंतर बघा इथून पिवळा चीक येतो. हा पिवळा चीक जर कधी आपण घेतला आणि जर कधी आपण त्या पिवळ्या चीकमध्ये एक चार ते पाच थेंब घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तेवढंच गाईचं अस्सल गाईचं तूप, म्हणजे जे गावरान गाईचं तूप असतं ते तूप घ्यायचे आणि दोघांनाही बराबर व्यवस्थित मिक्स करून जर कधी आपण रोज रात्री झोपताना जर कधी डोळ्यात अंजन करतोय तर थोड्या दिवसात बघाल आपण आपल्या डोळ्यातली टीकसुद्धा पूर्णपणे निघून गेलेली असेल. आणि ज्यांना रात आंधळीचा त्रास आहे, रात आंधळेपणा म्हणजे खूप त्रासदायक आहे, त्यांचा रात आंधळेपणाचा त्रास देखील पूर्णपणे निघून जातो आठ ते पंधरा दिवसात. इतके स्ट्रॉंग औषध आहे. आता बरेच माझे मित्र जे आहेत त्यांचं अंग दुखत असतं सारखं, पूर्ण बॉडी म्हणजे थोडक्यात ते म्हणतात की विचारलं त्यांना की ते सांगतात सर आमच्याकडं माझी पूर्ण बॉडी पेन करते, मला कामावर जाण्याची इच्छा नाही, घरात कुठलंही काम करण्याची इच्छा नाही, मग ती माता असो या बंधू असो, अशा लोकांसाठी हे झाड देखील वरदान आहे. तर मग कशा पद्धतीनं उपयोग केला जाऊ शकतो याचा आपण तर आपण ह्या झा झाडापासून तेल बनतं आहे आपल्याला. आपण कुठल्याही आयुर्वेदिकच्या दुकानात जर कधी गेला असाल तर त्या दुकानात जाऊन सांगायचं सुवर्णक्षरी किंवा सत्यनाशी, ज्या काही नावाने आपल्या गावात बोलत असेल त्या नावानं हे तेल मागवायचं आहे, या झाडाचं तेल मागवायचं आहे, याच्यापासून तेल बनतं ते तेल घ्यायचं आहे. आणि एक ग्रॅम सुंठ पावडर घ्यायची आपल्याला, एक ग्रॅम सुंठ पावडर घ्यायची. आणि जे हे सुवर्णक्षरीचं तेल आहे त्याचे आठ सा आठ ते दहा बुंद त्या एक ग्रॅम तेलात टाकून जर कधी आपण सकाळी आणि संध्याकाळी दोन टायमाला चाटण घेतोय तर बघाल आपण दोन ते तीन दिवसात आपल्या पूर्ण अंगदुखी, हा हाडं दुखणं म्हणजे जे काही आपल्या शरीरात जो त्रास आहे अंगदुखीचा हा पूर्णपणे काढून टाकण्याची क्षमता ह्या झाडामध्ये आहे. आता याचं अनेक अजून एक काम असं आहे, चौथं काम, ज्या लोकांच्या पोटात आग पडलेली असेल, खूप जास्त प्रमाणात आग असेल, खूप तो त्रस्त झालेला असेल, अनेक औषधं घेऊन देखील ती पुन्हा तो त्रास होत असेल तर आपण ह्या झाडाची मुळी घ्यायची. हे बघा, ही मुळी आपण लगभग जर कधी आपण शंभर ग्रॅम मुळी घेतली आणि त्याच्यामध्ये आपण जर कधी पाव लिटर पाणी घेतोय आणि तिचे तुकडे करून टाकून उकळून जर कधी घेतोय, अर्धा स म्हणजे सव्वाशे एम एल जर कधी पाणी बनवून घेतोय, त्याला थंड करतोय आणि ते जर कधी आपण घेतोय तर आपल्या शरीरातली गरमी जी असते ती गरमीसुद्धा हे झाड पूर्णपणे आपल्या आयुष्यातून काढून टाकतं. इतकी क्षमता या झाडामध्ये. मित्रांनो, अजून बऱ्याच आजारावरती हे चालणारं झाड आहे. तर याच्यानंतर अजून एक झाड असं काम असं करतंय झाड, ज्या लोकांना इन फंगल इन्फेक्शन आहे, मग आता फंगल इन्फेक्शनमध्ये कशा पद्धतीनं उपयोग केला जाऊ शकतो या झाडाचा, तर फंगल इन्फेक्शनमध्ये ह्या झाडाचा जो चीक असतो, झाडचा पान तोडल्यानंतर जो पिवळा चीक निघतोय तो पिवळा चीक ज्या जाग्यावर फंगल इन्फेक्शन झालं आहे त्या जाग्यावर जर कधी आपण एक आठ सात ते आठ दिवस नित्यनियमानं जर कधी लावतोय तर मित्रांनो फंगल इन्फेक्शन जांघेमध्ये राहू द्या, काखेमध्ये राहू द्या, मानेवर राहू द्या किंवा हातावर राहू द्या, कुठलंही फंगल इन्फेक्शन हे पूर्णपणे नष्ट करण्याचं काम जडशी नष्ट करतं, हे काम झाड करतं. तर मित्रांनो, आशय आपण या झाडावर पुन्हा एक व्हिडिओ बनवूया, कारण बरीच मोठी लिस्ट आहे या झाडाची, खूप उपयोगी आहे झाड. चला, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.